ajitpawar सलग चौथ्यांदा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी, दादांच्या गटाला दहा जागा तर मोहोळ गटाला अकरा जागा. राज्यातील राजकीय आणि क्रीडा क्षेत्राचं लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक आता बिनविरोध झालेली आहे. अजित पवारांची अध्यक्षपदी तर वरिष्ठ उपाध्यक्षपदी मुरलीधर मोहोळ यांची निवड झाली आहे. दादांच्या गटाला दहा जागा तर मोहोळ गटाला अकरा जागा देण्यात आले येणार आहेत. तसेच खजिनदार आणि सचिवपद हे मुरलीधर मोहोळ यांच्या गटाला देण्यात येणार असल्याची माहिती आहे. गेली तीस वर्ष एका हाती वर्चस्व असलेल्या अजित पवारांनी यावेळी अध्यक्षपदासाठी तडजोड केली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी ajitpawar हे पहिली दोन वर्ष असतील तर पुढची दोन वर्ष अध्यक्षपद हे मुरलीधर मोहोळ यांना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हा तोडगा काढल्याची माहिती समोर येते आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीसाठी ajitpawar आणि मुरलीधर मोहोळ यांच्या गटाने अर्ज दाखल केले होते. त्यामुळे या दोन गटात निवडणूक होणार हे निश्चित झालेलं होतं. गेल्या तीस वर्षांपासून या संघटनेवर अजित पवारांचे एकाहाती वर्चस्व होतं. त्याला यंदा भाजपकडून आव्हान देण्यात आलेलं आहे.
एकूण साठ संघटना, त्याचे एकूण एकसष्ट संघटना निवडणुकीच्या करता मतदानाच्या करता पात्र होत्या, परंतु त्याच्यातनं एका संघटनेने प्रतिनिधी पाठवले नव्हते. त्याच्यावर तीस संघटनांनी साठ प्रतिनिधी पाठवलेले होते आणि त्या साठ मध्ये आम्ही साधारण एकोणतीसांना निवडलेलं आहे. अठ्ठावीस आता निवडले, परंतु एक महिला निवडायची, कारण सगळ्या कार्यकारिणीत कमीत कमी तीन महिला पाहिजेत. आता आम्ही दोन महिला घेतलेल्या आहेत. तिसरी एक महिला ज्या खेळाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही अशातनं तो खेळाडू आम्ही महिला म्हणून निवडणार आहे. असं जे आमचे पोटनियम आहेत किंवा नियमावली आहेत त्या सगळ्याचं बंधन ठेवून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि आज मी माझ्या अध्यक्षांनी निवड झाल्यानंतर मी सिनियर उपाध्यक्षाची एक पोस्ट असते, चार उपाध्यक्षांच्या असतात, जॉईंट सेक्रेटरी, अशा वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या पोस्ट असतात. तर त्याच्यात सिनियर उपाध्यक्ष म्हणून मुरलीधरजी मोहोळ केंद्रीय राज्यमंत्री यांची आम्ही सगळ्यांनी मिळून एकमताने निवड केलेली आहे. आणि बाकीच्या पण निवड आम्ही केलेल्या आहेत, परंतु ते उद्याच्याला थोडंसं काही निवडीच्या बद्दल आम्हाला मुख्यमंत्री महोदयांशी पण चर्चा करायची.